नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Arrange marriage romantic love story भाग 10. आरव सानवीला ज्वेलरी चूज करायला मदत तर करत होता, पण तरीही त्याच्या चेहऱ्यावरची काळजी स्पष्ट दिसत होती. पियाने इकडे येऊन काही ड्रामा करू नये इतकंच त्याला वाटत होतं. त्याने अंशला मेसेज करून ठेवलं होतं. एंगेजमेंट रिंग सिलेक्ट करून झाल्यावर ते मंगळसूत्राकडे वळले. ती तिच्या मोठ्या मंगळसूत्राला मॅचिंग असं छोटं मंगळसूत्र करणार होती. त्यानुसार ती तसं डिझाईन चूज करत होती. इतक्यात आरवचा मोबाईल वाजला. तो कॉल घेण्यासाठी बाजूला गेला. सानवीची नजर तो ज्या दिशेला पाहतोय तिकडे वळली. शॉपच्या खाली पिया, राज, अंश आणि अनन्या चौघे बोलत उभे होते. पियाने ड्रिंक केलंय हे स्पष्ट दिसत होतं. अनन्या तिला सांभाळायचा प्रयत्न करत होती. अंश पियावर चिडलाय हे स्पष्ट दिसत होतं. काय चालू आहे या सगळ्यांचं? नक्की प्रॉब्लेम कुठे आहे? आरव तर खरं काही सांगत नाहीयेत. मी दुसरा मार्ग अवलंबून बघू का? ती विचार करत उभी होती. सानवी, डिझाईन सिलेक्ट करून झाले का? कॉलवर बोलून झालं तसं आरव तिच्या शेजारी उभा राहिला. नाही, ते तुम्ही येत होतात ना म्हणून फायनल नाही केली. ती नजर वळवत म्हणाली. बरं मग बघून घेऊ. ते दोघे मंगळसूत्राची डिझाईन पाहण्यात गुंग झाले. गोल्डची ऑर्डर देऊन बाहेर पडेपर्यंत 9:30-10 वाजून गेले होते. सगळ्यांनी बाहेर जेवायचा प्लॅन केला. जेवून 12-12:30 पर्यंत ते घरी निघून आले. घरी आल्या आल्या आरवने अंशला कॉल केला. एका रिंगमध्ये अंशने कॉल रिसीव्ह केला. आरव, आलास घरी तू? अंश म्हणाला. हो, जस्टच आलो. आल्या आल्या तुलाच कॉल केला मी. सगळं व्यवस्थित हँडल झालं ना? आरवने काळजीने विचारलं. केलंय कसंबसं हँडल, पण खरं सांगू, आता ही टांगती तलवार कायम तुझ्या डोक्यावर असणार आहे. पियाने तुला लग्न करायला भाग तर पाडलंय, पण आता तिच्या मनात थोडी इन्सिक्युरिटी निर्माण झालीय. तू तिला इग्नोर करतोयस हे तिला पचत नाहीये. जाम ड्रिंक करायला लागलीय ती आरव. मला तर समजत नाही या मुलीचं नक्की काय होणार. मला तर राजचंही वागणं पटत नाहीये. हा आपलाच राज आहे ना? हे दोघे इतके विचित्र का वागतायत मला कळत नाही. अंश म्हणाला. मीही तुला तेच म्हणतोय. मलाही डाऊट येतोय त्यांच्यावर. मला खरं सांग, राजला पिया आवडायची का? आरव म्हणाला. मी तुला इतके दिवस सांगितलं नाही, पण हो. राज पियाला खूप आधीपासून पसंत करतो. पण तिला तू आवडत होतास म्हणून त्याने तिला कधी सांगितलं नाही. त्याला लग्नासाठी चांगलं स्थळ आलेलं तेही नकारलं त्याने. मूर्ख झालाय तोही. पिया त्याच्या टाईपची नाहीये हे कळत नाही त्याला. त्याला वाटतंय तुझं लग्न झालं की पिया त्याचा विचार करेल. पण पिया फक्त त्याला वापरतेय. तुला कदाचित राग येईल, पण आता मला हेच वाटतंय की पिया तुझ्यासाठी कधीच योग्य नव्हती आरव. अंश म्हणाला. अंश, I know तू अजूनही तिच्यासाठी फील करतोस. पण नीट डोळे उघडून बघ आरव, मॅमना खरं सांगून टाक यार, नाहीतर सगळंच अवघड होऊन बसेल. पिया काही शांत राहणार नाही. आपण कधीपर्यंत अडकवून ठेवणार आहोत तिला? अंश म्हणाला. मी बोलून घेतो तिच्याशी. फक्त ती शुद्धीवर असू दे तेव्हा बोलतो. आरव म्हणाला. ठीक आहे, चल उद्या बोलू. अंशने आरवसोबत बोलून कॉल कट केला. तो मोबाईल खाली ठेवणार इतक्यात त्याला मेसेज आला. सानवीचा मेसेज पाहून त्याला आश्चर्य वाटलं. त्याने मेसेज ओपन केला.
मेसेज पाहून तिच्या चेहऱ्यावर काळजी उमटली. सानवी मॅमने मला भेटायला का बोलावलं असेल? त्यांना आरववर अजूनही डाऊट असेल का? देवा, कुठे अडकवलंयस तू आम्हाला. सानवी मॅमना खरं सांगितलं तरी प्रॉब्लेम नि नाही सांगितलं तरी प्रॉब्लेम. या सगळ्यातून मार्ग काढायची शक्ती दे. अंश मनोमन म्हणाला. त्याने कसंबसं स्वतःचं मन शांत केलं आणि झोपायला निघून गेला. आरव बराच वेळ जागा होता. काही केल्या त्याला झोप येत नव्हती. मोबाईलवर टाईमपास करणं सुरू होतं पण तिथेही लक्ष लागेना. शेवटी न राहवून त्याने अनुष्काला कॉल केला. तीन-चार रिंगनंतर समोरून कॉल रिसीव्ह झाला. हे फायर, एवढ्या रात्री कॉल का केलायस? ऑल ओके ना? ती म्हणाली. काहीच ओके नाहीये अनुष्का, सगळं मेस झालंय. I need you यार, मला तुझी हेल्प हवीय. आरव म्हणाला. Hey Aarav, what happened man? सगळं ठीक आहे ना? समोरून आवाज आला. सॉरी आकाश, मी एवढ्या रात्री कॉल केला. आरवला कसंसं फील झालं. Don't be formal man. तुला माहितीये तुझ्या लाडक्या मैत्रिणीने माझ्याशी याच अटीवर लग्न केलंय की मी तुमच्या मैत्रीच्या आड येणार नाही. आणि त्याउपर आपण पण चांगले फ्रेंड आहोत. तू कधीही कॉल करू शकतो. बोल ना काय झालं? अजूनही कन्फ्यूज आहेस? आकाश म्हणाला. नाही आकाश, कन्फ्यूज तर मी अजिबात नाहीये. पण हे लग्न सरळ सरळ होईल असं मला बिलकुल वाटत नाहीये. आरव म्हणाला. हे फायर, असं कसं म्हणतोयस तू? त्या पियाने काही प्रॉब्लेम केलाय का? अनुष्काने काळजीने विचारलं. तिचं वागणं मला कळतच नाहीये. आज पण मेजर राडा होता होता राहिला. फक्त अंश आणि अनन्या होते म्हणून, नाहीतर काही खरं नव्हतं. आरव म्हणाला. मला सांग, तू सानवीसोबत लग्न करायचं फिक्स केलं आहेस ना? आकाशने विचारलं. Then don't worry, सगळं ठीक होईल. आम्ही आहोत तुझ्यासोबत. आकाश म्हणाला. आकाश बरोबर बोलतोय आरव. आपण सगळं ठीक करू. तू आता जरा आराम कर. उद्या परत ऑफिसला जायचं असेलच. तू फक्त सानवीवर फोकस कर. बाकीचं आपण बघू. अनुष्का त्याला धीर देत म्हणाली. तिच्याशी बोलल्यामुळे त्याला जरा बरं वाटलं. थोडा वेळ बोलून त्याने कॉल कट केला आणि झोपी गेला. डोळ्यावर प्रकाश आला तसं तिला जाग आली. तिने उठून पाहिलं तर ती एका रूममध्ये होती. रात्री जास्त झाल्याने आता तिचं डोकं दुखत होतं. ती डोकं गच्च धरून बसून राहिली. पिया, तू उठलीस? बरं वाटतंय का तुला? राज तिच्या शेजारी बसत म्हणाला. मी कुणीकडे आहे? ती म्हणाली. तू माझ्या रूमवर आहेस. तू बस, मी तुझ्यासाठी लिंबू पाणी आणतो. राज आत निघून गेला. ती डोकं धरून बसून राहिली. तिला गरगरत होतं. राजने तिला लिंबू पाणी दिलं तसं पाचेक मिनिटात तिला बरं वाटलं. बरं वाटतंय आता? तो म्हणाला. हम्म. ती डोळे पूर्ण उघडत म्हणाली. तिने आजूबाजूला नजर टाकली. ती साधीशी, थोड्या सामानाने भरलेली, भिंतींचा रंग गेलेली रूम पाहून तिला कसंतरीच झालं. मी निघते. ती पटकन उठत म्हणाली. आधी फ्रेश तर हो, मी तुझ्यासाठी ब्लॅक टी बनवतो. राज म्हणाला. नाही नको, त्याची काही गरज नाहीये. Thanks तू माझी मदत केलीस त्यासाठी. पिया म्हणाली. Thanks काय, आपण फ्रेंड्स आहोत, एवढं तर बनतं ना? तो म्हणाला.
ठीक आहे, निघते मी. आणि हो, आजपासून मला तू पिक करायला येऊ नकोस. मी सौरभसोबत ऑफिसला जाईन. पिया म्हणाली. काही प्रॉब्लेम झालाय का पिया? प्लीज असं बोलू नकोस. तिचं तोडून बोलणं पाहून त्याला वाईट वाटलं. ए चिपकू, उगाच चिकटायला येऊ नकोस, समजलं? तू फक्त माझा मित्र आहेस, तेही अंश आणि राजचा मित्र होतास म्हणून. नाहीतर तुझ्यासारख्या मुलाला मी माझ्या वाऱ्याला देखील उभं करणार नाही. लायकी बघितली का तू तुझी? या असल्या फटीचर घरात राहतो आणि पियासोबत फिरायची स्वप्न पाहतो? पिया उसळून म्हणाली. मला आवडतेस तू पिया. राज हिंमत करत म्हणाला. वेडा आहेस का रे तू? तुला काय वाटलं मी आरवला सोडलं म्हणजे तुझ्याकडे निघून येईन? तुला परवडेल काय रे मला सांभाळायला? आला मोठा दीडशहाणा. यापुढे तू तुझ्या लायकीत राहायचं. तिने तिच्या पर्समधून काही पैसे काढले आणि त्याच्या हातावर ठेवले. हा तू मला हेल्प केल्याचा मोबदला. आता मी निघते. पिया नाक उडवत म्हणाली आणि तिथून निघून गेली. राज मात्र डोळ्यात पाणी आणून कितीतरी वेळ त्या पैशाकडे पाहत होता. सान्वीने मेसेज केल्याप्रमाणे अंश तिला कॅफेमध्ये भेटायला निघून आला. तो यायच्या आधीच ती कॅफेमध्ये हजर होती. तो आला तसं दोघे आत निघून आले. अंशने दोघांसाठी कॉफीची ऑर्डर दिली. अंश, thanks आल्याबद्दल. I hope तुम्ही आरवना आपल्या भेटीबद्दल बोलला नसाल. सान्वी म्हणाली. अजून तरी मी त्याला काही सांगितलेलं नाहीये. पण खरंच त्याच्यापासून लपवणं माझ्यासाठी खूप कठीण आहे. आजपर्यंत असं कधी झालं नाहीये. अंश मनापासून म्हणाला. मला माहितीये तुम्ही दोघे खूप चांगले मित्र आहात. डोंट वरी, मी तुम्हाला कुठल्याही धर्मसंकटात टाकणार नाही. जास्त काही विचारणार नाही. पण कसं आहे ना अंश, हा आमच्या दोघांच्याही आयुष्याचा प्रश्न आहे. त्यामुळे मी रिस्क घेऊ शकत नाही. सान्वी म्हणाली. तुम्हाला काय म्हणायचंय ते मी समजू शकतो. बोला ना, काय विचारणार होतात? अंश म्हणाला. आरव हे लग्न मनापासून करतायत ना? सान्वी म्हणाली. होय. बरं मग पिया आणि त्यांचं काय रिलेशन आहे? ते जर माझ्याशी मनापासून लग्न करतायत तर मग पियासोबत त्यांचा बॉन्ड मला फक्त मैत्रीचा वाटत नाहीये. मी इतकीही लहान नाही की हे समजू नये. मी आरवना स्वतः हे विचारलं पण त्यांचं म्हणणं आहे की पिया आणि ते फक्त मित्र आहेत. सान्वी स्पष्टच म्हणाली. मला माहितीये तुम्हाला कदाचित पिया आणि आरवचा बॉन्ड खटकू शकतो. त्याचं वावगं असं काही नाहीये. मला हेही मान्य आहे की त्याच्या इतर मैत्रिणींपेक्षा त्याचं आणि पियाचं नातं जास्त घट्ट आहे. पण म्हणून त्यांच्यात दुसरं काही नातं आहे असं नाहीये. पियाचा स्वभावच असा आहे. ती बिनधास्त, मनमौजी आहे. पण आमची इतक्या वर्षांची मैत्री आहे की आम्ही ती आता मोडू शकत नाही. खरं तर आरवने तिला बजावलं आहे की त्याचं लग्न ठरलंय त्यामुळे तिनं जरा लिमिटमध्ये वागावं. पण ती ऐकतच नाही. अंश म्हणाला. पण याचा आमच्या नात्यावर परिणाम होतोय त्याचं काय? सान्वी म्हणाली. मॅम, आरव करेल तिला हँडल. मला माहितीये तुम्हाला तिचं तुमच्या दोघांमध्ये येणं आवडत नाहीये. ते आरवलाही आवडत नाहीये. पण तिचा स्वभाव थोडा विचित्र असल्यामुळे थोडं तिच्या कलाने घ्यावं लागतंय इतकंच. अंश म्हणाला. काल पण तुम्ही चौघे ज्वेलरी शॉपच्या खाली थांबून होतात. शॉपिंगमध्ये आरवचं म्हणावं तितकं लक्ष मला वाटलं नाही. अंश, माझं हे पहिलंच लग्न आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आरव माझ्या आयुष्यात येणारे पहिले पुरुष आहेत. माझे कधी मित्रसुद्धा नव्हते. माझं असं मत नाही की त्यांना मैत्रिणी असू नयेत. पण त्यांच्या वागण्याला काहीतरी मर्यादा असाव्यात ना?
काल एवढ्या महत्त्वाच्या क्षणीसुद्धा ते आमच्यात असून नसल्यासारखे होते. मी समजून घेते याचा अर्थ मी मूर्ख आहे असं नाही ना? आरव आणि माझं बोलणं झाल्यावर मी हा विषय सोडला होता. मी झाले ना लग्नाला तयार. पण काल परत तेच. काल ती का आली होती? सानवीने सवाल केला. ॲक्च्युअली काल त्याने तिचं बारचं बिल द्यायला नकार दिला म्हणून ती आली होती. ती बऱ्याचदा असंच करते. जेव्हा तिच्याकडचे पैसे संपतात तेव्हा कधी मला, कधी राजला तर कधी आरवला बिल द्यायला लावते. अंशने मुद्दामच स्वतःचं आणि राजचं नाव जोडलं. पण हे कितपत योग्य आहे? ही मैत्री आहे? ती ड्रिंक करणार आणि तुम्ही बिल भरणार? याला काय अर्थ आहे अंश? तिच्याकडे पाहून समजत होतं की तिला जास्त झालीय. मला मान्य आहे तिने किती प्यावी किती नाही हा तिचा प्रश्न आहे. पण त्याचा माझ्यावर परिणाम होत असेल तर? सानवीचं बोलणं ऐकून त्याला कसं रिॲक्ट व्हावं त्याला कळत नव्हतं. तिचा शब्द नि शब्द खरा होता. ती तिच्या जागी अगदी योग्य होती. मॅम प्लीज थोडे दिवस द्या. आम्ही समजवतो तिला. आरवला खरंच तुमच्याशी लग्न करायचं आहे म्हणून तो तुम्हाला इतकं जीव तोडून कन्व्हिन्स करतोय ना. तुम्ही पियाच्या वागण्याची शिक्षा आरवला देऊ नका. फक्त तुमच्यामुळे त्याचं आयुष्य मार्गी लागतंय. तो योग्य ट्रॅकवर चालतोय. मला माहितीये तुम्ही त्याचं आयुष्य सुधरवायचा ठेका घेतला नाहीये. पण ट्रस्ट मी, आरवला थोडा वेळ द्या. तो तुम्हाला खूप सुखात ठेवेल. कसलीही कमी पडू देणार नाही. माणूस म्हणून खूप चांगला आहे तो. इतरांच्या वागण्यामुळे तुम्ही तुमचं नातं स्पॉईल होऊ देऊ नका प्लीज. अंश तिला रिक्वेस्ट करत म्हणाला. अंश प्लीज तुम्ही असं हतबल होऊन बोलू नका. ती म्हणाली. हतबल नाही मॅम, पण तुम्हाला खरं सांगू? माझीदेखील मनापासून इच्छा आहे की तुमचं आणि आरवचं लग्न व्हावं. आपण जेव्हा वयात येतो तेव्हा अट्रॅक्शनने मैत्री आणि प्रेम दोन्ही नाती निर्माण होतात. मग आपण ती जपतो, पुढे नेतो. पण कालांतराने त्या नात्यात जर मॅच्युरिटी आली नाही तर ते असे प्रॉब्लेम येतात. पियाचं तसंच झालंय. आमच्या ग्रुपमधील सगळेजण आता वेल सेटल झालेत, मॅच्युअर झालेत, पण पिया मात्र तशीच राहिलीय. कदाचित आमच्या लाडामुळे असेल. तिला कायम अटेन्शन लागायचं आणि आम्ही ते देत आलोय. अंश म्हणाला. पण मग पुढेही असंच चालू राहणार? तिने प्रश्न केला. नाही मॅम, मी स्वतः बोलेन तिच्याशी. प्लीज प्लीज आम्हाला एक चान्स द्या. अंश तिला रिक्वेस्ट करत म्हणाला. तुम्हाला माहितीये अंश, मी आता माझ्या आयुष्याची बाजी लावतेय. मी जर हरले ना तर कदाचित परत कधीच उठू शकणार नाही. कधीच नाही. ती हताश स्वरात म्हणाली. मॅम, आरव तुमची साथ कधीच सोडणार नाही एवढी खात्री मी तुम्हाला नक्की देऊ शकतो. अंश मनापासून म्हणाला. त्याला तिच्याबद्दल वाईट वाटत होतं. पण हेही तितकंच खरं होतं की तो हे लग्न मोडू देणार नव्हता. आज त्याने तिला अर्धं सत्य सांगितलं होतं. पूर्ण सत्य समजल्यावर ती त्याच्याशी लग्न करणार नाही हे नक्की होतं. बोलून झाल्यावर दोघेही आपापल्या मार्गाला निघून गेले. सानवी डायरेक्ट ऑफिसला आली तर अंशचं बाहेर काम होतं म्हणून तो तिकडे निघून गेला. नेमकं सानवी आणि आरव एकाच वेळेस ऑफिसमध्ये पोहोचले. तिला पाहून त्याच्या चेहऱ्यावर हलकीशी स्माईल आली पण तिचा उतरलेला चेहरा पाहून त्याला काळजी वाटली.
Good morning. त्याने स्वतःहून तिला ग्रीट केलं. Good morning. ती हलकं हसली. तब्येत ठीक आहे ना तुझी? काही त्रास होतोय का? ताप आलाय का तुला? त्याने काळजीने विचारलं. दोघे बोलत लिफ्टमध्ये शिरले. ठीक आहे मी. ती कंसूस हसत म्हणाली. दोघे लिफ्टमध्ये आल्यावर लिफ्ट बंद झाली. आरव पटकन तिच्याजवळ सरकला. त्याने तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढलं. आरव, काय करताय तुम्ही? आपण लिफ्टमध्ये आहोत. ती घाबरून म्हणाली. हो माहितीये मला. पण दोघेच आहोत ना आपण? काय झालंय? चेहरा किती उतरलाय तुझा? त्रास होतोय का काही? डॉक्टरकडे जाऊया का? त्याने काळजीने विचारलं. मी ठीक आहे आरव, don't worry. ती त्याच्यापासून दूर होत म्हणाली. ठीक आहेस मग नाराज का वाटतेयस? झोप झाली नाहीये का तुझी? तो म्हणाला. हो तसंच काहीसं. ती म्हणाली. उशीर झालाय, नंतर बोलू आपण. लिफ्टचा दरवाजा उघडला तसं ती पटकन बाहेर निघून गेली. अशी काय ही? नक्की झालंय तरी काय? काल माझ्या वागण्यावरून तिला डाऊट आला असेल का? काही कळतच नाहीये. सगळं इतकं कॉम्प्लिकेटेड झालंय की बस. तो वैतागत त्याच्या डेस्ककडे निघून आला. भरपूर काम असल्यामुळे तो कामात व्यस्त झाला. लंच ब्रेकला नेहमीप्रमाणे तो कॅन्टीनला यायला निघाला. निघण्याआधी त्याने सानवीला मेसेज केला होता. अंश त्याची वाट पाहत कॅन्टीनमध्ये थांबून होता. आरव आला तसं दोघांनी जेवायला सुरुवात केली. जेवताना अधेमधे आरव मोबाईल चेक करत होता. आरव, लक्ष कुठेय तुझं? अंश म्हणाला. अरे मी मगाशी सानवीला मेसेज केला होता. मेसेज वाचून पण तिने रिप्लाय केला नाहीये. सकाळी पण खूप अपसेट अपसेट वाटली. काय झालं विचारलं तर काहीच बोलली नाही. आरव म्हणाला. त्यांनी काल रात्री आम्हाला ज्वेलरी शॉपखाली पाहिलं. अंश म्हणाला. काय? तुला कोण बोललं हे? सानवी मॅम स्वतः बोलल्या. What? Saanvi तुला बोलली? कधी बोलली? त्याने हळू आवाजात विचारलं. आज सानवी मॅमने मला भेटायला बोलावलं होतं. अंश म्हणाला. हे तू मला आत्ता सांगतोयस? तू गेलेलास तिला भेटायला? आरवने अस्वस्थ होत विचारलं. हो गेलो होतो. अंश म्हणाला. अंश, तुला मला हे आधी सांगावं वाटलं नाही? आरव म्हणाला. आरव, थोडं तरी आपण त्यांच्यावर तरस खाऊया. आपण गुन्हेगार आहोत त्यांचे, समजतंय तुला? एका चांगल्या मुलीचं आयुष्य आपल्यामुळे पणाला लागतंय. त्यांच्याकडे पाहून मला आपला राग येत होता. किती निर्मळ आहेत त्या आरव. फार कठीण जाणार आहे हे सगळं. अंश म्हणाला. तू मला नक्की काय झालंय ते सांगणार आहेस का? आरव म्हणाला. त्याआधी माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. खरंच मनापासून लग्न करतोयस त्यांच्याशी की अजूनही पियासाठीच चाललंय हे सगळं? अंशने आवाज चढवत विचारलं. मनापासून करतोय मी हे लग्न. आता मीच घाबरतो तिला गमवायला. फार तर 10-15 दिवस झालेत ना या नात्याला. पण असं वाटतंय की खूप आधीपासून जोडले गेलोत आम्ही. हवीशी वाटते मला ती. कसं सांगू आता तुला मी? तो मनापासून म्हणाला. पुढे जाऊन जर खरंच तुम्ही दुरावलात तर तू कशावरून पियाकडे जाणार नाहीस? प्रश्नच येत नाही जायचा. आरव म्हणाला. पिया नाही जगू देणार तुम्हाला एकत्र. पियाला तू हवा आहेस. अंश म्हणाला.
वस्तू नाहीये मी तिला हवं असायला. माझ्या प्रेमाशी, माझ्या भावनांशी खेळतेय ती. तिची मजबुरी असती ना तर राहिलो असतो मी तिच्यापासून दूर. पण ती गेम खेळतेय माझ्यासोबत. तरीही तिला असं वाटतं मी तिच्या मागे मागे करावं तर ते शक्य नाही. शांत होतो तोपर्यंत ठीक होतं, पण आता नाही. आरव उसळून म्हणाला. तिने नंतर सानवी मॅमना त्रास दिला तर? अंश म्हणाला. तर तेव्हाही मी सानवीसोबत असेन. सानवीला गमावणं आता मला शक्य नाहीये. अजिबात शक्य नाही. हे अरेंज मॅरेज मला लव्ह मॅरेजमध्ये रूपांतरित झालेलं पाहायचंय आणि मी ते करून दाखवेन. आरव निर्धाराने म्हणाला. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा व आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.